नमस्कार. आपण ट्रेडिंग करतो. ट्रेडिंग करताना आपल्याला प्रॉफिट हवं असतं. बऱ्याचशा गोष्टी आपण शिकतो, बघतो, त्या फॉलो करतो आणि ट्रेडिंग करण्याचा प्रयत्न करतो. सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती आपण शिकत नाही किंवा दुर्लक्ष करतो, ते म्हणजे रिस्क मॅनेजमेंट. ते किती महत्त्वाचं आहे आपण थोडक्यात बघूया. फॉर एक्झाम्पल, उदाहरण घ्या की रिस्क is everywhere. हे तर सगळ्यात इम्पॉर्टंट आहे, म्हणजे कुठेतरी लिहून ठेवा, रिस्क is everywhere आणि नो रिस्क नो गेन. आपण रस्त्यावरून जेव्हा जातो तेव्हा खूप हेवी ट्रॅफिक असतं. मग आपण म्हणतो का की माझ्या जीवाला धोका आहे, बाहेर मी जाणारच नाही आता, खूप ट्रॅफिक आहे? नाही, आपण जातो. आपण काय करतो, आपण हेल्मेट यूज करतो टू व्हीलरवर, आपण कारमध्ये सीट बेल्ट यूज करतो, आपण वाहतुकीचे नियम पाळतो. याला म्हणायचं कॅल्क्युलेटेड रिस्क. रिस्क नाहीच असं नाही आहे, घरात रिस्क आहे, प्रत्येक ठिकाणी रिस्क आहे आपल्याला. तर ट्रेडिंग करताना रिस्क मॅनेजमेंट अत्यंत महत्त्वाचं आहे. ते जर तुम्ही नाही फॉलो केलं, you cannot make money, तुम्ही पैसे मिळवू शकत नाही. थोडक्यात कसं की उदाहरण घ्या, तुमच्याकडे दहा हजार रुपये आहेत फक्त ट्रेडिंग करण्यासाठी. कुठंतरी एक असं गाफील भूमिका आपली अशी असते की दहा हजारात मी ट्रेडिंग करणार आणि पैसे कमवणार. ठीक आहे, इंटेन्शन ओके. प्रॉब्लेम कुठं होतो की आपल्या मनाला माहिती असते की आपल्याकडे दहाच हजार रुपये आहेत फक्त, ट्रेड घेतो आपण. बरं, ट्रेड घेतल्यानंतर असं नाही ना की लगेच तो प्रॉफिटमध्ये जाईल. ठीक आहे, क्वचित कधीतरी नशीब जर फळ पडलं तर असं होऊ शकतं, पण मोस्ट ऑफ टाईम काय होतं की मार्केटमध्ये खूप सारे झिगझॅग सिच्युएशन असतात, मार्केट थोडंसं उलटसुलट होऊ शकतं. मग प्रॉब्लेम काय होतो की जेव्हा आपण पोझिशन घेतलेली, समजा समजा पाच हजार रुपयाची आपण इन्व्हेस्टमेंट केलेली आहे, एखादा ऑप्शन घेतला किंवा काही घेतलेले शेअर्स घेतलेले, जेव्हा लॉस व्हायला चालू होतो ना, दिसतो ना आपल्याला, आपण नाही तो बघू शकत उघड्या डोळ्यांनी, आणि हे अत्यंत चुकीचं आहे. हे का असं होतं, का असं होतं? कारण आपल्याकडे दहा हजार रुपयेच आहेत हे आपल्याला आपलं मन सांगत असतं. मग दहा हजारामधलं समजा हजार रुपये लॉस दिसला, घाबरतो, दोन हजार दिसला, तीन हजार दिसला, अरे बाबा काय करून काय नको. आता हेच उदाहरण आपण वेगळ्या पद्धतीने घेऊ. तुमच्याकडे पन्नास हजार रुपये, पन्नास हजार रुपये असताना तुम्ही दहा हजार रुपये इन्व्हेस्टमेंट केलेली, म्हणजे ट्वेंटी पर्सेंट तुम्ही तुमचं कॅपिटल यूज केलेलं आहे. चाळीस हजार रुपये तुमचे शिल्लक आहेत. आता काय होईल, आता काय होईल तर तुम्ही जेव्हा ट्रेड घेता तेव्हा आपल्याला बॅक ऑफ माइंड कुठेतरी असतं की माझ्याकडे चाळीस हजार रुपये बफरमध्ये आहेत, शिल्लक आहेत. मग त्या दहा हजार रुपये जे आपण इन्व्हेस्टमेंट केली त्यातले पाच हजार रुपये जरी लॉस दिसला, ठीक आहे, नाही असं नाही आहे, आपण थोडंसं पॅनिक होणार, पण तेवढं पॅनिक नाही होणार आपण, कारण फॉर्टी फाय थाउजंड आपल्याकडे शिल्लक अजूनही आहेत. आणि हेच जी थिंकिंग आहे हेच थिंकिंग जे आहे हेच तुम्हाला जिंकून देणार आहे. विनिंग मोमेंट हेच असतात. काय करून काय नको, घाबरून घाम येणं, आता काय करू काय नाही, त्यात चुकीचे ट्रेड्स करणं नाही काय होणार आहे त्याने. सिस्टमॅटिक पद्धतीने ट्रेडिंग करून पैसे कमवायचे असतील तर तुमचं कॅपिटल अत्यंत महत्त्वाचं आहे, फार म्हणजे फार महत्त्वाचं आहे. पैसा पैशाला खेचतो ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. हे तुम्ही फॉलो करून बघा. ठीक आहे, पन्नास पॉसिबल नसेल प्रत्येक व्यक्तीला, पंचवीस हजार रुपये किमान, पंचवीस समोर समजा तुम्ही पाच सहा हजार रुपये, सात हजार रुपये, आठ हजार रुपये एका वेळी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे मॅक्झिमम, बाकीचे पैसे तुमचे शिल्लक आहेत, स्टॉप लॉस मेंटेन केलेला आहे, ट्रेड घेतलेला आहे. बघा तुम्ही करून कसं होतंय आणि कसं पुढं तुम्हाला कसा तुमचा कॉन्फिडन्स वाढतोय ते जरूर आम्हाला कळवा. व्हिडिओ कसा वाटला जरूर कळवा. अशाच व्हिडिओसाठी आपण भेटत राहणार आहोत. चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा. Thank you, धन्यवाद.